नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय हा राज्य शासनाच्या झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर तो निर्णय काय आहे तो नेमका पाहूया. तर हा मंत्रिमंडळ निर्णय आहे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय शासनाद्वारे घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तर ह्या सहा जिन्नस असलेला हा आनंदाचा शिधा आहे. तर राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदोतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. यासाठी पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास राज्य शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. तर नक्कीच रेशन कार्ड धारकांसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.